AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
रोटेगाव, तालुका वैजापूर येथील भूमिपुत्र आणि भारतीय सैन्यदलात 17 वर्ष देशसेवा करणारे गोविंद बाजीराव खोकले यांचा भव्य सेवापूर्ती सोहळा रविवार 2 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात गावकऱ्यांनी त्यांचा सपत्नीक भव्य मिरवणुकीने सन्मान केला. कार्यक्रमात बोलताना खोकले यांनी आपल्या सेवेतील अनुभव कथन करताना सांगितले, देशाच्या सीमांवर प्रामाणिक सेवा बजावणे ही माझ्या कष्टाळू आईवडिलांचा सुसंस्काराचा आणि त्यांच्या आशीर्वादांचा परिणाम आहे. त्यांच्या आशीर्वादानेच अनेक जीवघेण्या प्रसंगातून मी सही सलामत बाहेर पडलो. तसेच पत्नीच्या सहकार्यामुळे मी आज तिच्यासोबत उभा आहे. सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. उघड्या जीपमध्ये गोविंद खोकले, त्यांची पत्नी जयश्री आणि कन्या सान्विका यांचा सत्कार करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी घरासमोर रांगोळ्या काढून औक्षण केले. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, संजय बोरनारे, संजय निकम, उपसरपंच धीरजसिंह राजपूत, प्राचार्य सुनील व्यवहारे, सेवानिवृत्त प्राध्यापक जवाहर कोठारी, माजी शिक्षण अधिकारी धोंडीराम सिंह राजपूत, सामाजिक कार्यकर्ते अजय साळुंके, संतोष सूर्यवंशी, अर्जुन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गोविंद खोकले यांचा सपत्नीक तसेच त्यांच्या मातोश्री मीराबाई खोकले आणि वडील बाजीराव खोकले यांचाही सन्मान करण्यात आला. पत्रकार संघाचे अध्यक्ष शांताराम मगर आणि सूर्यवंशी यांनी त्यांना गौरवपत्र प्रदान केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन धोंडीराम ठाकूर यांनी केले, तर आभार शांताराम मगर यांनी मानले. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी पप्पू खोकले, भगवान खोकले, सोमनाथ खोकले, सचिन शिंदे, गणेश बोर्डे, सोमनाथ बोर्डे, नवनाथ मगर आदींनी विशेष प्रयत्न केले. या सोहळ्याला रोटेगावसह तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला.
बघितला? कोणाचा फोटो आहे चकुले? कोणाचा आहे? अगं काय मुक्की बाई, काय हरकत नाही. ठीक आहे, ठीक आहे. आपले भूमिपुत्र गोविंद भाऊंचा फोटो आहे. बघा, सेवा गौरव पुरस्कार श्री गोविंद बाजीराव खोकले. आपला भारत देश हा लष्कराच्या आणि कष्टकरी शेतकऱ्यांच्या जोरावर उभा आहे. या जगाचा पोशिंदा शेतकरी थांबला तर जग थांबेल. तसेच लष्कराचे जवान रात्रंदिवस सीमेवर पहारा देतात, म्हणून प्रत्येक जण सुखाची झोप घेतो. सुखाची झोप कोण घेतो? तुम्ही प्रत्येक जण घेतो. त्यामुळेच प्रत्येकाने सीमेवरचा जवान व शेतात राबणारा शेतकरी यांचे उपकार विसरून चालणार नाही. आपण शेतकरी कुटुंबातून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेऊन देशसेवेत रुजू होऊन कुटुंबाचा सन्मान वाढवला, त्याबद्दल आपला जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. शुभेच्छुक शांताराम भाऊ मगर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.